भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. उजनी धरण आणि पाणलोट क्षेत्रामध्ये सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळे दौंडची आवक वाढते आहे आणि सोलापूर जिल्ह्याचे वरदान असलेलं उजनी धरण हे शतकाकडे वाटचाल करायला लागले. त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरण प्रशासनाकडून पाठीमागच्या 2 दिवसापासून सातत्यानं भीमा नदीमध्ये पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून तो जो सांडव्याद्वारे विसर्ग सोडला जातो सातत्यानं वाढवला जातोय. आज सकाळची 9ची अपडेट आपण पाहिली तर 9च्या भीमा नदीमध्ये क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये सोडण्यात येतोय.
धरणातून जवळपास 60 हजार
त्यामुळं भीमा नदीकाठी पूरसदृश परिस्थिती या ठिकाणी निर्माण होणार आहे. भीमा नदीवर जे काही बंधारे आहेत ते बंधारे हे पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीने वीर धरणामधून सुद्धा रात्री सायंकाळी 7 वाजता जवळपास 23,735 क्युसेक्स इतका विसर्ग हा त्या ठिकाणी सोडला जातोय. एकंदरीतच हा संगममार्गे जर सगळा समोर सगळा विसर्ग हा पंढरपूरमध्ये आला तर जवळपास तो विसर्ग हा आत्ता 80-85 हजार क्युसेक इतका होणार आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आपली काळजी घ्यावी, नदीपात्रामध्ये उतरू नये, आपले विद्युत साहित्य आहे त्याची काळजी घ्यावी असं आवाहनही या ठिकाणी धरण प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. आज सकाळी 6ची जर अपडेट आपण बघितली तर त्यामध्ये जवळपास दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक ही 44,808 क्युसेस इतक्या धरणाची टक्केवारी ही 97.13% इतके भरले. आणि त्याच पद्धतीनं उजनी धरणातून आत्ता 60,000चा विसर्ग सुरू आहे आणि वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक विसर्ग सुरू आहे, सिनामाडीसाठी 180चा विसर्ग सुरू आहे, दहेगावसाठी 80चा आहे, बोगद्यासाठी 400 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. मात्र वीर आणि उजनी धरणातून जे काही पाणी सोडलं जातं ते पाणी पुढच्या काही तासांमध्ये हे पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे आणि त्या ठिकाणी भीमा नदी पाणी पातळी ही वाढलेली आपल्या त्या ठिकाणी दिसणार आहे. भीमा नदीवर जे काही कोल्हापूर पद्धतीचे बंधारे ते बंधारेसुद्धा आज सायंकाळपर्यंत किंवा आज सायंकाळपर्यंत पाण्याखाली जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तून येते. त्यामुळे उजनी धरणाचे काही अपडेट आहेत त्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.